Welcome to the vlog friends. एवढ्यावरतीच direct उद्या सकाळी जेवायचं. पोटातली पचनक्रिया असते ना आपली, डायजेशन सिस्टम, सूर्य निघालेला असतो ना तेव्हाच ती बेटर काम करत असते, जास्त म्हणजे चांगली काम, प्रॉपर काम करत असते. रात्री स्लो डाऊन होते. जेवण आपण खाल्लं रात्रीचं तर ते ते क्रंच व्हायला, ते पचायला ना वेळ घेतं, इतका वेळ घेतं जेवण जेवण तितका वेळ पोटात राहतं, त्यामुळे त्या जेवणाला म्हणजे ते जेवण नाही चांगलं राहत. तर ते आत्ता नाही, ते नंतर नंतर गेल्यावरती थोडं थोडे इफेक्ट दाखव दाखवायला लागतात. बट जर आपण अगोदरच सूर्य मावळायचा टाईम आता काय साडेसहा सात आहे, बट आपण आठच्या नंतर पण जर नाही खाल्लं ना तर मग आपण हेल्दी राहायला जरा बरं पडतं. ते पोटाला म्हणजे पोटाला काही त्रास नाही होत, पोटाला त्रास नाही म्हणजे आपल्याला त्रास नाही, ॲसिडिटी नाही, काय नाही काय नाही काय नाही. म्हणून मी ते चालू करतो सगळं. आणि हे सगळं कुणापासून इन्स्पायर झालो आहे तर मिस्टर राजीव दीक्षित, सर राजीव दीक्षित. जर तू कुणाला माहिती असेल राजीव दीक्षितबद्दल, सरांबद्दल, तर नक्की कमेंट करून कळवा, जाणून घ्यायला आवडेल. कारण की त्यांचे व्हिडिओज खूप इन्स्पायरिंग आणि फार एकदम ग्राउंड टू अर्थ आहेत. ते पण इतक्याच भारी भारी गोष्टी सांगतात ना, त्यांचंच मला एक मला पण आवड आहे तसं की त्या सगळ्या गोष्टींची, आणि त्यात त्यांच्याकडे तर भंडार आहे त्या सगळ्या गोष्टींच्या नॉलेजचा. बेस्ट. त्यांचंच ऐकून मी पूजा प्रेग्नेंट होती ना तर तिला पान भरवत होतो मी, आणि पानमध्ये सांगत होतो कत्था नको टाकू, चुना लावून दे, कारण की चुन्यामध्ये असतात कॅल्शियम आणि प्रेग्नन्सीमध्ये तिला हेल्प होईल डिलिव्हरीच्या टायमाला, प्लस तिच्या हेल्थसाठी पण चांगलं, बेबीच्या हेल्थसाठी पण चांगलं. आणि बेबी बघा कसं आलंय, हा बेबी कॉर्न खात आहे. तर त्यांच्या त्यांच्याकडून शिकण्यासाठी बरंच काही आहे. व्लॉग सोडून लग आपला व्लॉग सोडून लगेच त्यांच्या चॅनलवर जाऊन सर्च नका मारू, ते आता सध्या या दुनियात नाही आहेत, काही कॉन्ट्रोवर्शियल आहे त्यांची डेथ कशी झाली ते, पण जेवढं पण त्यांनी ज्ञान प्राप्त केलं होतं तेवढं त्यांनी खूप सारं शेअर करून ठेवलं आहे. आणि ते जोपर्यंत दुनिया असणार ना तोपर्यंत शेवटच्या माणसाला पण ते लाभदायक ठरेल. जर त्यांचं जे काय त्यांनी सांगितलंय तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कोणी फॉलो केलं तर. त्यांनी काय असे उपदेश नाही दिलेत की हे करा मग हे होईल, काय केल्याने शरीराला किती कसला फायदा होईल ते सगळं त्यांनी बोललं, आणि काय केल्याने शरीराला किती हानिकारक आहे ते सगळं त्यांनी शेअर केलंय. तेव्हा टिफिन काढायच्या राहून गेली होती शाळेतून आल्यावर पण अशीच करायची पूजा.
शाळेत मी टिफिन नाही घेऊन जायची.
मग
जसं माझं ऑफिस कसं बाजूला, तसं माझी शाळा होती लगेच बाजूला. नको.
ही कधी घेतली?
दुपारी.
मला नको.
हम्म
कोणती हर्ष?
बाउंटी आहे, मला माहिती आहे.
ते उचलून टाक बेटा, ते उचलून टाक, ते उचलून टाक, हे उचलूया.
तर हा एक प्रोडक्ट आलाय फ्रेंड्स रिव्ह्यूसाठी आपल्याकडे आणि हे रूम फ्रेशनर टाईप आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला रील बनवायची, तर तेच आयडिया लावत होतो की तू काम कर, तू येऊन बोलायचं पाहुणे वगैरे येणार आहेत घरी, ओके, आणि बोलायचं काय केलं आहेस तू, म्हणजे आपण काय करणार आता, आपण मच्छी बनवून ठेवली दुपारी, आता फिश बनवली आहे तर घरात पूर्ण फिशचा वास सुटला आहे, ठीक आहे.
ते उचल जा, ते उचलून टाक जा बेटा बाहेर, ते बघ तिथे आहे
तर मी बोलतो मग की अरे तू टेन्शन नको घेऊ, मी काहीतरी ऑर्डर केलं आहे. तू बोलायचं अरे मग तू काय ऑर्डर केलेस, कधीपर्यंत येईल ते वगैरे असं. म्हणजे चिल मार ना तू आराम. रूम फ्रेशनर कुठे, बाथरूममध्ये का नाही मारला, ते संपलंय.
बेटा. ते जा ना, ते बाहेर फेक जा ना. थांब मी दरवाजा खोलून देऊ तुला, थांब मी दरवाजा खोलून देते.
तर मग
थांब एक मिनिट.
पाहुणे कधी येतील त्याचा टाइम पत्ता आपल्याला माहीत नाही, ठीक आहे.
डॉलीला घे जा, जा तनूला बोलव, जा तनूला बोलव, जा जा तनूला बोलव लवकर.
आपण ते वाला रूम फ्रेशनर जे हवा लगेच निघून जाते, पाहुणे कधी येणार त्यांचा टाइम फिक्स नाही.
हम्म
तर मी बोलेल की ठीक आहे ना, अरे मी असं काहीतरी मागवतोय ना, तसल्याचा काहीच प्रॉब्लेम नाही होणार, रूम फ्रेशनर संपेल वगैरे करून. तर मग तो बोलायचं असं काय आहे, तर मग तेवढ्यात बेल वाजणार, की बेल वाजणार, बेल वाजल्यावरती दरवाजा खोलणार, तर डिलिव्हरी बॉयकडून आपण असं घेतलेलं दाखवणार, तर मी तुला बोलेल हे घे तुझं प्रॉब्लेमचं सोल्युशन. रात्रीचं पूजाने आता तयार करून टाकले इथे डाळ, छोलेची भाजी, ती आता जाण्यात जमाय, भात आणि भेंडीची भाजी पूजा सकाळसाठी तयार करणार वाटतं, तरी धुवत ठेवली आहे. पूजाने खाल्लं तरी आतून काहीतरी खाईल ती, मी तर आता काय खाणार नाही. आता तिने दिली म्हणून थोडीशी कॅडबरी मी टेस्ट केली, नाहीतर मी नव्हतो खाणार. फोन पकड तर डोक्यावरती मार, खाली बघ, असं विचार करत राहा, शिट आता काय. तर मी येऊन विचारेल तुला की काय झालं, काय प्रॉब्लेम आहे, मेसेज बघत बसलो, बोलायचं काय प्रॉब्लेम आहे, तू बोलायचं अरे पाहुणे येणार आहेत, आपली काय तयारी झाली आहे, ठीक आहे.
हम्म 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 ठीक आहे, पहिले घे चल.
मग मी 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 बोलायला लागेल ना काय कसलं टेन्शन घेते तू, मग तू ना बॅग बिग ठेव इथं आणि अशी ना अपसेट होऊन निघून जा की शिट का. तर आता तिथं एका साईडनी याच गोष्टीचा रिव्ह्यू देण्यासाठी शॉर्ट बनणं चालू आहे, म्हणजे वेगवेगळे आपण क्लिप्स घेतोय, पण आता ब्लॉगमध्ये ॲड करण्यासाठी हे जस्ट नॉर्मल अनबॉक्स करायची पूजाला लय आवड आहे पहिल्यापासून गोष्टींना.
मग ते तर असणारच ना, प्रत्येक मुलीला असते हर्ष.
अच्छा वा, खूप साऱ्या मेहनतीनंतर तिने बॉक्स ओपन केला आहे आणि आतमध्ये आहे हा प्रोडक्ट. आता या प्रोडक्टबद्दल बाकीचे डिटेल्स फ्रेंड्स एकदा आपलं शॉर्ट स्पीडमध्ये बघून घ्या. त्याचं स्पेसिफिकेशन दिलं आहे काय काय ते. बस बॉक्स काढायला सांगितलेलं ओपन करायला, हिने आतमध्ये जेवढे कॅन आहेत स्प्रेचे सगळे काढून टाकले पूजा. आणि त्यांनी खास करून पूजा कॉफी फ्लेवर पण त्यांनी फोनवरती सांगितलेलं, कॉफी फ्लेवर नवीन काढला त्यांनी, तर मला ट्राय करायचं कॉफी फ्लेवर.
अरे लेमन पण आहे. किती फ्लेवर आहेत? One two three four five six flavour आहेत.
ब्रेडवरती लावून खा ते जाम ब्रेड सारखं.
तुलाच देणार तो लावून.
चल काहीतरी स्वादिष्ट भेटेल खायला ॲट लास्ट.
हम्म.
<laughs>
स्वादिष्ट पाहिजे तर दुसरी बायको कर.
हा
स्वादिष्ट पाहिजे तर दुसरी बायको कर.
अरे वा, हा पहिला ऑफर का नव्हता?
पहिल्यापासूनच ऑफर होता.
सेकंड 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 सोबत दोघी पण सोबत राहा, दोघी पण सोबत राहा. ओके, we can share.
बोलले असते चालू आहे म्हणून शांत बसलो, नाही तर तू काय ऐकशील एवढं तुला पण माहित आहे चांगलं.
म्हणूनच मी चालू ठेवलं, तू बोलायला लागशील म्हणून.
हम्म, चालू ठेवलं. हम्म, घाबरतोस होतो पण आता नाही.
स्क्रिप्ट कोण वाचतंय बघा.
माझ्या बाथरूमसाठी एअर पिंक मशीन आणले, लाईट आल्यावर ते स्प्रे करेल.
हा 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 वा वा वा, आग लगा डाला, आग लगा डाला, आग लगा डाला.
सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते सर्वात सर्वात काय स्वतःच, हा सॉरी,
ओए भूल गया मेरा भाई.
सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते स्वतःच आश्चर्यकारक सुगंध तयार करतात.
आता न बघता बोल.
त्यात गुलाब, मोगरा, रजनीगंधा आणि अगदी कॉफीचाही समावेश आहे.
बिना देखे बोल दे मेरे भाई.
बाथरूम साफ केले पण सुगंधाचे काय, त्याच त्याच जुन्या पद्धती वापरायच्या,
अरे भूल गया, ऑगी दे दे इधर.
ज्यामुळे पाहुणे घरात येतात तेव्हा तो वास राहत नाही. म्हणून पाहुणे घरात येण्यासा म्हणून पाहुणे घरात काय होतं यार, पण एवढं एवढं एका एका क्षणी ते सांगितलं तुला मी.
ओए ओए काय बोल?
आता पुन्हा एक अशी नजर टाकावी लागेल.
नाही नाही कशाला नजर टाकावी लागेल.
सुगंधाचं काय काय लाईन पहिली काय?
भूल गया,
हा, बाथरूम साफ केले पण सुगंधाचे काय, त्याच त्याच जुन्या पद्धती.
भूल गया मेरे भाई, बाथरूम छोड़ के चले गया
पण बरोबर नव्हती ना ती लाईन, तर बरोबर होती की नाही खरं सांगा.
और कुछ भी ठीक नहीं था. पाठ केलंय पूजाने थोडंफार, एक दोन लाईन का असे ना केलंय. शाबाश मेरे भाई, आगे बढ़ेगा तू, आगे बढ़ के पानी ले गया एक ग्लास मेरे लिए.
तुझा घेऊन ये मला, मी दमली आहे
ए दमू बिमू नको पूजा, आता ते व्हिडिओ कम्प्लीट करून घ्यायचा, लवकर ये चल.
यार, मी दमली आहे हर्षा.
तू इकडे बस चल पहिले इकडे. हे वरची एकच लाईन नाही, खालचं पण वाचायचं आहे. एक लाईन पाठ करून नाही झालं.
अरे नाही मग मी पूर्ण
पण पूजा तसंच नाही बोलायचं आपल्याला, थोडं त्याच्यामध्ये ऍड करायचं. हे तर त्यांनी जस्ट स्ट्रक्चर दिला आपल्याला, ह्याला बनवून आपण करूया ना.
हा स्ट्रक,
थांब जरा, ते पाठ करून घेशील मग मी सांगितलेल्या गोष्टी तुला लक्षात राहणार नाहीत.
पण मी तरी पण पाठ केलं ना.
हां नाही नाही, that's good, actually good,
परीक्षेला जाते वेळी आपण अभ्यास तर करतोच ना.
actually good, actually good.
व्या
मग ते व्याज आहे आता, हे व्या आहे, मला व्या वाढलं. वा वा
वा ते वा,
वा वाह असतं ना, वा आणि ह आणि पुढे दोन टिंब, वाह.
शुद्ध मराठी नाही, त्यांनी शुद्ध मराठी नाही लिहिलं, वा लिहिलंय, वा जसं की बोलतो वा.
बस खुर्चीवरती, आईच्या गावात खुर्चीवर साधं साधं खुर्चीवर बस म्हटलं, धडाड धुडूड करून बसली आगडम बगडम कशी पण. ते सोड ते सगळं.
इथं.
असं लागलं असतं ते इथे मला, ते खूप हार्ड आहे.
हां ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नंतर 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 ठीक आहे. मशीन असणार आहे फ्रेंड्स, ह्याच्या आतमध्ये पूजा ओपन कर. ह्याच्या आतमध्ये ह्यांनी सेल तर ऑलरेडी प्रोव्हाइड केलं प्रमोशनसाठी. टायमर दिला आहे साडेसात मिनिटाचा, पंधरा मिनिटाचा, म्हणजे डे नाईट्स वगैरे हे सगळं त्यांनी सेटिंग दिले की पंधरा मिनिटांनी स्वतःहून स्प्रे होईल वगैरे असं काय काय ह्याच्यामध्ये सेटिंग्स आहेत. तर येस, आता ह्याच्यामध्ये बॉटल वगैरे इन्स्टॉल करू आणि नंतरला मग रेडी टू यूज. आता एवढंच की आता ह्याच्यामध्ये इथं पाठी हे दिलेत तर त्यांनी हे पण दिले स्क्रू वगैरे सगळं.
हा
तर हे स्क्रू आता कुठून, आता रात्रीचं आता किती वाजले, अकरा अकरा वाजले, तर कुठून बोलू ना इलेक्ट्रिशियन आपण. तर बघू आतमध्ये कुठे लावायला जागा असेल तर ठीक आहे. ह्याच्यासाठी आपण जो कमर्शियल आहे तो वर्टिकल ह्याच्यामध्ये जो व्हिडिओ काढला आहे आपल्या शॉर्टमध्ये, तो एकदा बघून घ्या शॉर्ट स्पीडमध्ये. जमलं तर इंस्टाग्रामवरती तुम्ही अजून आपल्या बघितला नाही पूजाचा अकाउंट तर नक्की एकदा चेक करा. J I Z A A underscore one four हा पूजाचा इंस्टाग्राम I D आहे. एकदा चेक करून घ्या की आम्ही ह्याच्याबद्दल रील कशी बनवली आहे ते. सेमच रील आपल्या शॉर्टमध्ये पण दिसेल, थोडी इन्फॉर्मेटिव्ह असेल ह्याच्याबद्दल. आणि आम्ही जो आता तुम्ही बघितला थोडाफार ॲक्टचा पार्ट कसा केला आहे ते, तो ॲक्ट पण तुम्हाला दिसून जाईल. टाईम आपण रील बनवत होतो भाव्या ताईंकडे आणि त्यांनी भाव्याला भा भाव्या त्यांच्यामुळे मला जस्ट आपल्याला ते शॉर्ट रील बनवायला पॉसिबल झालं, नाहीतर अजिबात जमलं नसतं. तर हे हे तर त्याच्यामध्ये बसतंय बडा नॉर्मल एक एक स्प्रे पण ह्याचा छान वास येतो ना.
हा
मला तर हे कॉफी फ्लेवर ट्राय करायचं आहे. त्यांनी फोन पण केला होता ना, ते कॉफी फ्लेवर बोलत होते की त्यांनी नवीन काढलाय. आणि फ्रेंड्स ॲक्च्युली वास बघ पूजा आता किती स्ट्रॉंग यायला लागलाय. अरे येतोय की नाही?
येतोय, पण मला ऑन करायचंय. कसं ऑन होतं
फायनली फायनली चालू तर झाले, बट इतकं स्प्रे व्हायला लागलाय.
ते? आता लाईट ऑफ असेल ना तेव्हाच ते
हा लाईट चालू असेल तर. हा
तेवढा पंधरा मिनिटाचा गॅप घेत असेल.
नाही झालं, स्प्रे झाला. सेटिंग्स आहेत, त्या सेटिंग्स आपण चेक करणार आहे.
काय हॅलो बोल ना भैया.
की रडत होती रडत होती ते शुगर कॅन्डीचा बॉक्स ओपन केला, लगेच खाऊन शांत बसली. ती कधी सकाळसाठी तयारी करते की आता काय बनवते?
सकाळसाठी कपडे नाही काढायला the less.
काय बोललीस? ते थांब ना, अजून एक दोन व्हिडिओ बाकी आहेत, ते काढल्यानंतर मग करणार.
घे ना पटकन हर्ष,
अरे तू तू भेंडी कापायला बसली का? कापता कापता ते हे करायचं आहे
तू सांग तर मला काय करायचं तेवढं.
काय? ब्लँकेट, ते ब्लँकेटचं करून टाकू आपण. फ्रेंड्स एक दुसरी ते पार्टी, दुसरं एक पार्सल दिसतं, ते ब्लँकेटचं पण एक कोलॅब आहे बेबी ब्लँकेटचं, ते पण आपल्या शॉर्ट फीडमध्ये दिसून जाईल तुम्हाला. एकदा ते पण बघा, ते पण म्हणजे चांगलं कम्फर्टेबल ब्लँकेट आहे बेबीसाठी.
पण त्याचं एअर प्युरिफायर तर झालं नाही ना कम्प्लीट?
झालं, बट आता त्याला उद्या कॉन्टॅक्ट करून त्याला मी बोलतो ते मशीन कशी काम करते ते, व्हिडिओ टाकूया उद्या संध्याकाळी.
काय देव पोस्ट मध्ये लेटर कसं टाकतो आपण, तसं आलं का टाकलं आणि गेलं.
हां तसं ती भरवते, ती बघत नाही तोंडात पडलंय की नाही बरोबर चॉकलेट. ती भाव्या काय करते, ती ती काय बघा स्वतः खात नाही, ती आम्हालाच भरवते. कपड्याला पुसते पूजा हात ती.
उठायला सांगते मला. हा डाडाला सांग, डाडाला सांग द्यायला. डाडा उठ, डाडा डाडाला उठव.
भाजी तू आत्ता बनवायला टाकली पूजा?
जर हलव ना, आई शपथ मी विसरूनच गेली.
आता मी लक्ष नसतं दिलं तर उद्याच बनवणार, तर मग आता काय करते गरम करून?
सकाळी भांड भाजायला वेळ लागतो ना, एवढा वेळ मला भाजायला सकाळी लागला असता.
ऑटोमॅटिक येते, पण ते डिटेक्ट करणार युट्यूब त्याचा हाय तेवढा स्ट्रॉंग आहे.
मी त्या साईडला जात.
हे कुकुला झोपो बेटा, कुकुला झोपो, कुकुला झोपो. पूजा हट लवकर ब्लँकेट वरून, कुकुला झोपो बेटा. ब्लँकेट आहे. एक शेवटची लाईन बोलायची आहे मॅमला की प्राइस म्हणजे ह्याची ह्याची इतर माहिती आणि प्राइस डिस्क्रिप्शनमध्ये वाच, तुला भेटून जाईल. तर ते वेगळंच बोलतात, ते काहीतरी उलटच बोलून दाखव.
चल ना आता घे ना. तू विचार पहिला क्वेश्चन.
हे तू ऑर्डर कुठून केलंस?
अमेझॉन वरून. आणि ह्याची बद्दलचे डिटेल्स आणि प्राइस जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन वरतून सगळं जाणून घेऊ शकता.
शकता नाही, तू माझ्याशी संवाद करतेस पूजा, कोणाला इन्फॉर्मेशन नाही.
जाणून घेऊ शकतो.
मला विचारण्यापेक्षा डिस्क्रिप्शन वाच ना, ह्याची डिटेल्स आणि प्राइस लगेच समजेल. एवढंच बोलायचं आहे, नॉर्मल बोलल्यासारखं बोल.
ओके, हा हा ठीक, हा ठीक आहे. तर आपला हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर thank you so much.
Vlog Pooja, video नाही, व्लॉग.
तर ह्या माणसाने ना मला एकतर एवढ्या वेळ कपडे घालून ठेवले रात्री झोपेपर्यंत, सकाळी घातलेले. बाय, आणि याच्यावर मुंगी बघ केवढी छोटी आहे, भाव्याला चावली तर.
त्यांच्या प्रोडक्ट सोबत नाही आली आहे. बिछाना टाकल्यानंतर ही तिला काय ना काहीतरी खायला देते.
ए कधी दिलंय रे, कधी दिलंय?
तर होता ते सकाळचे पावणे आठ फ्रेंड्स, आणि तर नेहमी मला रात्रीचे तीन दोन वाजतात म्हणजे एडिटिंग करून झोपेपर्यंत. पण काल तसं जो करून पण आज मी लवकर उठलो, सव्वा सात सात वाजताच. म्हणजे झोप पण झाली आहे, हवी तेवढी शरीराला झोप पण भेटली आणि उठल्यानंतर मी फ्रेश पण आहे. असं नाही बॉडीमध्ये फटीग आहे, वैतागलो आहे की काय मी जागा कर झोपूया अजून वगैरे, असं सगळं काहीच कंटाळा नाही. आणि हे का शक्य झालं आहे मला मला तरी म्हणजे मला तरी का शक्य झालं आहे, कारण की मी काल आठच्या नंतर काहीच खाल्लं नाही. पोटाला आराम तर आपल्या मनाला पण आराम. तर मी नक्की रोज फॉलो करणार आहे, ठीक आहे. तर येस फ्रेंड्स, व्लॉग होतो इथेच पूर्ण. हे आत्ताच म्हणजे आता सा रात्री एडिटिंग नाही केली आमचं, थोडं तुम्ही लास्ट बघितलं असेल, मी ते बोलल्यामुळे पूजा मला माकडाने ते मारत होती. त्याच्यानंतर थोडंसं आमचं भांडण झालं, ते थोडंसं लांबवलं, अर्धा पाऊण तास आम्ही भांडण एन्जॉय केलं आणि त्यानंतर आम्ही गपचूप झोपून गेलो, बोलायला लागलो. पूजाचं असं आहे की पहिला तर जास्त वेळ रुसून बसायची, बट आजकाल बोलायला लागते बिचारी, म्हणजे ती पण होत आहे होत आहे हळूहळू राग कमी होतो तिचा पण आणि माझा पण. ती असं नाही की तीच रागवते, मी पण तेवढंच रागवतो. रिअली thanks इतका वेळ दिला ब्लॉग बघण्यासाठी. भेटू आपण लवकर आज संध्याकाळी. आज दुपारी तीन वाजता मी लाईव्ह येतोय, पाच वडापाव आणि वीस मिरच्या खाण्याचा चॅलेंज घेऊन. बघू होईल की नाही, I hope so झालं पाहिजे. Thank you so much for watching. Take care, bye bye.
आणि वडापावची तयारी ते आज संध्याकाळच्या आठच्या व्लॉगमध्ये येऊन जाईल तुमच्यासोबत, आठ ते नऊ वाजेपर्यंत. ओके, चला friends, take care, bye bye, have a great day. पोट भरून नाश्ता करा आणि ट्रॅव्हल वगैरे करत असाल तर सेफली करा, हॅपी राहा आणि आजचा दिवस तुमचा एकदम चांगला असावा. Okay, thank you so much for watching, take care, bye.